शेवग्याच्या शेंगाची पाने, ज्याला आपण मोरिंगा असेही म्हणतो, मोरिंगा इतका उत्कृष्ट आहे की ते आजकाल परदेशात खूप लोकप्रिय झाले आहे. तिथे एवढ्याशा लहानशा बाटलीत मोरिंगाच्या पानांची पावडर वीस ते तीस डॉलरला विकली जाते. एवढ्याशा मोरिंगाच्या पावडरची किंमत खूप जास्त आहे तिथे. आणि मोरिंगाचे पान इतके चांगले आहे की आपल्या रक्तात जे काही आवश्यक गुण आहे ते सर्व या मोरिंगाच्या पानामध्ये उपलब्ध आहे. मोरिंगा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. आणि जर मोरिंगाची पावडर मिळत नसेल तर आपल्या आयुर्वेदामध्ये ऊर्जा टॅबलेट उपलब्ध आहे. मोरिंगाच्या पानांपासून ऊर्जा टॅबलेट तयार केल्या जातात. त्या आपल्या जवळ ठेवा, कारण त्याने शरीराला शक्ती मिळते. आपल्या शरीरात कोणत्याही घटकाची कमतरता असेल तर ऊर्जा टॅबलेट ती भरून काढते. ऊर्जा टॅबलेट कोणत्याही प्रकारच्या पोषणतत्वांच्या कमतरतेसाठी उपयुक्त आहे. जर कोणाला कॅल्शियमची कमतरता, पोटॅशियमची कमतरता आहे तर कोणाला व्हिटॅमिन बी ची किंवा व्हिटॅमिन डी ची कमतरता असते अथवा कोणत्याही प्रकारची कमतरता असो, ऊर्जा टॅबलेट घ्या आणि ती हळूहळू भरून निघेल. मोरिंगाच्या पानांपासून ऊर्जा टॅबलेट तयार केली जाते. तुम्ही मोरिंगा खावा, त्याची पानेही खावीत. तुम्ही घरी तूप बनवत असाल तर त्यात मोरिंगाचे दोन चार पान टाका. हे खूप चांगले आहे. पूर्वीच्या काळातले लोक म्हणजे आई, आजी हे सर्व काही करत होते. मोरिंगाचे पाने कढीपत्ता तुपात टाकत होत्या की नाही? आधी ते सर्व करत होते आणि तूप बनवायचे. पर आजकाल आपण सगळं विसरून गेलोय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनवर क्लिक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा आणि पुढे अशाच आणखी व्हिडिओंसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.